सीताराम हनुमान. यावर्षी दीप अमावस्या 24 जुलै 2025 रोजी आलेली आहे. वार गुरुवार आहे. आषाढ अमावस्येला पित्रांसाठी म्हणून एक दिवा लावला तर तो दिवा पित्रांना प्रकाशाची वाट दाखवतो असं म्हणतात. त्यामुळे आपल्या पितृदोषापासून मुक्ती होते, अडचणी पण दूर व्हायला लागतात.
त्यामुळे पितृदोषामुळे येणाऱ्या
पण हा दिवा कसा व कुठल्या दिशेला लावावा, कुठे ठेवायचा, या सगळ्यांसाठी हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास घेऊन आले. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या खास मित्रमैत्रिणींनो, यावर्षी दीप अमावस्या ही 24 जुलै 2025ला आलेली आहे. याला दीप अवस किंवा दीपपूजन असंही म्हटलं जाते. या अमावस्येला संध्याकाळी घरातले सगळे दिवे पितांबरीने स्वच्छ धुवून पुसून त्यात वाती तेल घालून स्वच्छ पाटावरती एक चांगले कापड अंथरून त्यावर सगळे दिवे ठेवून त्यांची पूजा करावी आणि पाटाभोवती मस्त अशी रांगोळी काढून घ्यावी आणि ते दिवे सगळे प्रज्वलित करून त्यांची पूजा करावी.
प्रत्येक दिव्याला फूल वाहावे
या पूजेला खास करून कणकेच्या दिव्यांचा मान असतो आणि या कणकेच्या दिव्यांनी घरातल्या सगळ्यांना ओवाळलं जातं. ही एक आपली परंपरा आहे, खूप वर्षापासून चालत आलेली परंपरा आहे. आपल्याला लगेच हा प्रश्न पडला असेल की हा दिवा दीपपूजेसाठी असतो की पितृपूजेसाठी, यामागचं नेमकं काय शास्त्र आहे ते आपण बघू. अमावस्येला पितरांचं स्मरण करून त्यांना धूप नैवेद्य दाखवला जातो. असं म्हणतात की त्या दिवशी दान धर्म केल्याने खूप फरक पडतो. प्रत्येक अमावस्येला आषाढी अमावस्येला दिव्यांचा पूजनाचं महत्त्व असतं.
त्या अमावस्येचं वेगळं वैशिष्ट्य असतं.
ही पूजा म्हणजे श्रावण मासाच्या स्वागताची पूजा म्हणून देखील ओळखलं जातं. अशा या अमावस्येला कणकेचा दिवा लावला जातो आणि तो दिवा हा दक्षिण दिशेला लावला जातो. हा दिवा दीप व पितृपूजा या दोन्ही हेतू साध्य करतो. दीप अमावस्येच्या दिवशी या दिव्यांची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे यमलोकात जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दाखवली जाते.
तसंच
किड्यामुंग्यांनी हे दिवे खाऊन तेही समाधानी व तृप्त होतात. हे अप्रत्यक्ष केलेलं अन्नदान असंही म्हटलं जातंय. मग आता नक्की काय करायचं? जेव्हा तुम्ही या सर्व घरातील दिव्यांची पूजा कराल तेव्हा त्या 5, 7, 9, 11 अशा संख्येत कणकीचे दिवे करावेत आणि ते देखील प्रज्वलित करून घ्यावेत. पण हे दिवे नेमके ठेवायचे कुठे ते आता बघूयात. तुम्हाला जमतील तसे कणकीचे दिवे बनवा. कसे करायचे कणकीचे दिवे हे देखील मी पुढे सांगणार आहे. या आपण केलेल्या दिव्यांनी घरातली सगळ्या दिव्यांची पूजा करा. त्यातला एक दिवा तुमच्या घराच्या बरोबर दक्षिण दिशेला नेऊन, त्याचबरोबर असंही म्हटलं जातं की त्यातल्या एका दिव्याने मुलांचंही औक्षण करावं, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी औक्षण केलं जातं.
आता हा दिवा बनवायचा कसा? हा दिवा गुळाच्या पाण्यात बनवल्यावर एकदम चवदार बनतो. नैवेद्य म्हणून हा दिवा जेवणात पण घेतला जातो. काय करायचं, गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये गुळाचं पाणी घालून आपण जशी कणिक मळतो तसंच मळायचं, फक्त ही कणिक जरा घट्टसर मळलेली असते. त्यानंतर हे दिव्याच्या आकारात बनवायचे आणि त्यांना कुकरमध्ये किंवा इडली पात्रात किंवा पातेल्याला कापड लावून त्यावर ठेवून वाफवून घ्यायचे. केच्या दिव्यांचा नैवेद्य घरातल्या देवाऱ्यातही दाखवला जातो आणि हेच दिवे जेवणामध्येही घेतले जातात किंवा आपल्याला घरी गाई म्हशी असतील तर त्यांना देखील हे चारले तरीही चालतात किंवा पाण्यामध्ये सोडले तरीही चालतात. तुमच्या इथे कशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. तुम्ही पण एक दिवा दक्षिणेला नक्की लावा, त्यामुळे पितृदोष कमी होतो आणि तुमच्या अडचणी दूर होऊ लागतात. पित्रांसाठी लावलेल्या दिव्यात मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल घालून लावा आणि तुम्हाला जमत असेल तर घरातील दिव्यांमध्ये साजूक तूप घालून ते दिवे लावा. तुम्हाला जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका आणि आपण लवकरच भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. सीताराम हनुमान. धन्यवाद.